RUDRANNSH AKADEMY PURASKAR सोहळा दोन हजार पंचवीस. असं म्हणतात, स्वतःला गुरफटून घेतल्याशिवाय सुंदर फुलपाखरू जन्माला येत नाही. कोशावस्था महत्वाची. हा, आणि तो कोश जर रेशमाचा असेल तर यशाची गगनभरारी उत्तुंग असणारच. अश्विनी सुनील जरग, जन्म पंचवीस जुलै एकोणीसशे शहाऐंशी, कोल्हापूर इथं. शिक्षण दहावीपर्यंत आणि शिवण class. B S C agri केलेल्या होतकरू शेतकरी ज्योतिबा रामचंद्र मालवेकर यांच्याशी त्यांचं लग्न दोन हजार सहा साली झालं. सासरचा मुख्य व्यवसाय शेती. त्यातच लग्नानंतर सहाव्या महिन्यातच सासूबाई वारल्यानंतर शेतीची मुख्य जबाबदारी त्यांच्याच अंगावर पडली. सावर्डे खुर्द, तालुका कागल, माळरानावर साडेसात एकरात एकमेव घर. शहरात वाढल्यानं शेतीविषयक जाण शून्य. अशा अवस्थेत पती ज्योतिबा यांनी हाताला पकडून त्यांना शेतीचे धडे दिले. एक दोन एकरातच शंभर टक्के भाजीपाला असायचा. गुलाब आणि निशिगंधाचं पीक दहा वर्षे घेऊन संपूर्ण जमीन त्यांनी पिकाऊ बनवली. गुलाब शेतीमुळं स्थिरस्थावर होता आलं असं त्या सांगतात. पुढे कोरोनामुळं इतरांप्रमाणेच व्यवसाय ठप्प झाला आणि नंतर प्लास्टिकच्या फुलांनी मार्केट काबीज केल्यामुळं फुलशेती बंदच करावी लागली. पुन्हा जोमानं उभारण्यासाठी मग हरियाणावरून उच्च जातीच्या बारा म्हशी त्यांनी आणल्या आणि दुग्ध व्यवसाय सुरू केला. दिवस रात्र राबूनही उत्पादन खर्च याचा ताळमेळ पाहता पगार सुद्धा हाती पडत नाही असं त्यांच्या निदर्शनाला आलं. परिणामी सगळ्या म्हशी विकाव्या लागल्या. ऊस पीक घेतलं तरी अठरा अठरा महिने आर्थिक चणचण खूप मोठी भासू लागली. शेतकरी म्हणून ज्योतिबा आणि अश्विनी कृषी प्रदर्शनाला आवर्जून भेटी द्यायचे आणि हाच त्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरला. असंच एकदा कृषी प्रदर्शन पाहत असताना रेशीम शेतीच्या स्टॉलनं त्यांचं लक्ष वेधलं. बेले, चंदगड, कुर्ली अशा रेशीम शेती करणाऱ्यांकडं त्यांनी प्रत्यक्ष भेटी दिल्या. आठ आठ दिवस स्वतः तिथं राबून काम केलं. शेतकरी, रेशीम कार्यालय यांनी खूप सहकार्य केलं आणि दोन हजार तेवीसला स्वतःच्या शेतात रेशीम शेतीला त्यांनी प्रत्यक्ष सुरुवात केली. एक एकरात स्टंप लावून त्यांनी तुतूची बाग केली. पन्नास बाय वीसचं शेड बांधलं आणि पहिल्या तीन महिन्यातच पन्नास अंडीपंच चाळीस किलो कोश उत्पादन करून वीस हजाराच्या वर त्यांनी नफा मिळवला सुद्धा. दहा टक्के गुंतवणुकीवर नव्वद टक्के नफा मिळतो असं त्या सांगतात.
बंद खोलीमध्ये अळी असताना दोन अवस्था, अळ्या रॅकमध्ये शिफ्ट केल्यानंतर दोन अवस्था आणि मग पाचवी अवस्था कोशावस्था, असा संपूर्ण प्रवास रेशीम कोशाचा असतो. कोश तयार झाल्यानंतर जिवंत किड्यासहितच कोश विकला जातो. पुढे जाऊन कारखानदार त्यावर प्रोसेस करतात आणि एका कोशातून साधारणपणे एक हजार मीटर एवढा रेशीम धागा मिळतो. प्रोसेसिंगमध्ये मेलेल्या किड्याचा वापर कुत्र्याच्या खाऊमध्ये म्हणजे पेडिग्रीमध्ये वापरला जातो, तर डाग पडलेले कोश बी एम डब्ल्यूच्या सीट कव्हरसाठी वापरले जातात. असा शंभर टक्के उपयोग या रेशीम किड्यापासून होतो. पाच अवस्थांपैकी अळ्या अवस्थातील काम अत्यंत नाजूक आणि जोखमीचं असतं. बॅक्टेरिया संक्रमण होऊ नये म्हणून प्रत्येक वेळी त्यांना खायला घालताना, हलवताना अंघोळ करूनच संपूर्ण स्वच्छता बाळगून त्या खोलीत जावं लागतं आणि हे फक्त अश्विनीच करतात. याचं बालचाकी संगोपन प्रशिक्षण त्यांनी कर्नाटकातून घेतलं आहे. पाच अवस्था पूर्ण होऊन पंचवीस दिवसात कोश उत्पादन मिळतं. बॅक्टेरिया, किडे, पक्षी यांच्यापासून संरक्षणासाठी संपूर्ण शेडला मच्छरदाणी तर टेम्परेचर मेंटेन करण्यासाठीच्या गोष्टी देखील तिथं केल्या गेल्या आहेत. गावातील पाच महिलांना रोजगार देखील इथंच उपलब्ध झाला आहे. रासायनिकचा लवलेशही न ठेवता संपूर्ण शेती सेंद्रिय पद्धतीनं केली जाते. गांडूळ खत, जीवामृत स्वतः तयार केलं जातं. मनुष्यबळ कमी असल्यामुळं पाणी, मोटर वगैरे ऑटोमॅटिक यंत्रणा बसवली गेली आहे. तुतूचा पाला कापताना धारदार विळ्यानं एक बोट कापलं गेलं. त्यानंतर मात्र ज्योतिबा शेतामध्ये सगळे अत्याधुनिक आणि सुरक्षित अवजारच वापरतात. एका बॅचमध्ये साधारणपणे शंभर ते दीडशे किलो कोश याचं उत्पादन मिळतं. आत्तापर्यंत सोळा बॅचचं उत्पादन घेतलं गेलं आहे. जास्तीत जास्त एकरात तुतू लागवड करून शेड वाढवण्याचा मानस आहे. इतकं मोठं बनायचं की लोक आपल्याला शोधत आले पाहिजेत असं ज्योतिबा आणि अश्विनी म्हणतात. कोशाला म्हणण्याप्रमाणे दर मिळत नाही. अस्सल रेशमी साडी एक ते दीड लाखाला विकली जाते. त्यामुळं खरा पैसा कोशापासून धागा करणारेच मिळवतात. त्यामुळं येत्या काळात अद्ययावत मशीन्स घेऊन स्वतःच धागा निर्माण करून पैठणी बनवण्याचं स्वप्न या शेतकरी जोडीचं आहे. यासाठी मुलगी देवयानी आणि मुलगा ओम यांचं सहकार्यसुद्धा त्यांना लाभत आहे. देवयानीला लॉमध्ये तर ओमला ज्युदोमध्ये आपलं करिअर बनवायचं आहे. ज्योतिबा यांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे लग्नाआधीच अश्विनी यांचे आईवडील वारल्यामुळं आई वडिलांच्या आठवणीसाठी अश्विनी यांचं माहेरचंच नाव ASHVINI JARAG हेच त्यांनी पुढं चालू ठेवलं आहे.
शून्य शेती ज्ञानापासून सुरुवात करून आज यशस्वी स्त्री उद्योजिका बनलेल्या, वर्षाला पंधरा लाखांच्या वर टर्नओव्हर करून दाखवणाऱ्या, एकमेकांना साथ देऊन प्रगतिशील बनलेल्या, स्वतः सोबत इतरांनाही रेशीम शेतीसाठी मार्गदर्शन करणाऱ्या कष्टाळू, प्रामाणिक, हुशार अश्विनी ज्योतिबा जोडीला RUDRANNSH AKADEMY दोन हजार पंचवीस यंदाचा कर्तृत्ववान सावित्री ज्योतिबा जोडी पुरस्कार देताना आम्हाला विशेष अत्यानंद होत आहे.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी. पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.
सर्वांना प्रणाम. मी भूमिपुत्र JYOTIBA MALVEKAR आणि माझी पत्नी ASHVINI JARAG. माझी पत्नी हे बघ कोल्हापूरचीच प्रॉपर, म्हणजे जन्म ठिकाणच तिचं कोल्हापूर आणि शिक्षण वगैरे कोल्हापूरला झालं. मी सावर्डे खुर्दमध्ये, मी गावामध्ये सातवीपर्यंत माझं शिक्षण झालं. त्यानंतर मी सावर्डे बुद्रुकला दहावीपर्यंत झालं. त्यानंतर डी आर मंडला मी अकरा बारावी केलं आणि बी एस सी ॲग्रीसाठी मी अण्णासाहेब डा अण्णासाहेब शिंदे अभियांत्रिकी महाविद्यालय राहुरीला मी बी एस सी ॲग्री तिथं पूर्ण केली. आणि आम्ही शेती करत असताना फुलशेती केली, त्यामध्ये परत बरंच म्हणजे त्यामध्ये प्रगती झाली. खरंच आम्हाला आई अंबाबाई महालक्ष्मीच्या कृपेनं मी दहा बारा वर्षे फुलशेती इथे शिंगोशी मार्केटमध्ये विक्री केली. शिंगोशी मार्केटमध्ये फुलाची विक्री रोज करत होतो आणि आम्ही त्याच्यापासून आमची पाच एकर पडीक जमीन बागायत केली, साडेपाच हजार पाईप फूट पाईपलाईन केली आणि शंभर टक्के इरिगेशन केलं फक्त फुलाच्या जीवावरती आणि आई अंबाबाईच्या आशीर्वादाने. कारण का कोल्हापूरचं असं मार्केट होतं पूर्वी, म्हणजे कोरोनापूर्वी, की फुलामध्ये आणि फुलावरती प्रेम करणारे कोल्हापूरकर, त्यांनी आम्हाला खरोखर भरभरून दिलं आणि त्या फुलापासून आम्ही एवढी उन्नती केली की आम्ही लखपती फुलावरतीच झालो. आणि त्यानंतर कोरोनामध्ये ही फुलशेती पूर्ण नामशेष झाली आणि त्यानंतर जरासं पूर्ण चाकूरच त्याचा बदलून गेला फुलशेतीचा. त्यानंतर आम्ही दूध धंदा करून बघितला. ऊस शेती तर काय पूर्वीपासून करत होतो, परंतु उत्पादन आणि उत्पादन खर्च आणि त्याच्यापासून मिळणारा नफा त्याचा काही ताळमेळ अद्यापही कुणाला बसलेला नाही. बरंच ऊस तज्ज्ञ आहेत, आपलं महाविद्यालय ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, तरीसुद्धा जे काय व्हायला पाहिजे होतं आमच्या ऊसामध्ये क्रांती, ते काय झालं नाही. त्याला काय आम्ही म्हणजे सर्वसामान्य शेतकरी म्हणून मी काय करू शकलो नाही. आणि त्यानंतर आम्ही दूध धंदा करून बघितला. दूध धंदामध्ये पण कसं आहे की जे वातावरण आहे दुधाचं, म्हणजे आपल्याकडं म्हणावं तसं दूध उत्पादन होत नाही. म्हणजे त्याचं जे फॅट एस एम एस वगैरे असतो, आम्ही दूध शुद्ध करतो, देतो तुम्हाला, पण तुमच्यापर्यंत काय ते शुद्ध दूध येत नाही आणि मी उत्पादन करून तुम्हाला मी मार्केटिंग करू शकत नाही. आम्ही तो प्रयत्न पण केला का त्यामध्ये काय आम्हाला यश आलं नाही. त्यानंतर आम्ही रेशीम उद्योग केला आणि खरोखरच महालक्ष्मीच्या कृपेने त्या रेशीम उद्योगमध्ये आम्हाला एवढं भरभरून दिलं की आम्ही टू व्हीलरची फोर व्हीलर गाडी घेऊन फिरतो फक्त त्या रेशीमच्या जीवावरती. आणि मला आमचा असं माझं धोरण आहे त्यामध्ये की रेशीम शेती भरपूर लोकांनी केली पाहिजे. आमचा पूर्ण कोल्हापूर जिल्हा जरी रेशीम शेती झाला तर त्याचं मार्केट कमी होणार नाही, कारण का त्याला जागतिक मार्केट आहे, परकीय चलन मिळतं आणि आपण जे जगामध्ये व- रेशीम उत्पादन करतो त्यापैकी आम्ही दहा टक्केच फक्त आपला इंडिया रेशीम उत्पादन करतो. चीन ते जास्त आपल्यापेक्षा उत्पादन करतं, परंतु आपले जे धाग्याची क्वालिटी आहे ती क्वालिटी चीनपेक्षाही क्वालिटी चांगली आहे. कारण ती भेसळ करतात, काही करतात, पण आपल्या जे भारतामध्ये केला जातो धागा निघतो तो पूर्ण शंभर टक्के नॅचरल असतो. आणि आम्ही जे रेशीम उत्पादन करतो ते शंभर टक्के सेंद्रिय आहे. कुठल्याही पद्धतीने आम्ही त्याला केमिकल वापरत नाही, जीवामृत वापरतो, गांडूळ खत वापरतो. आणि मी तुमच्या माध्यमातून सांगेन की खरोखरच लोकांनी रेशीम शेती केली पाहिजे किंवा वेगळा काहीतरी स्टार्टअप आपल्या शेतीमध्ये केला पाहिजे. कारण का ऊस शेती ही आपल्याला तर परवडणारं राहिलेलं नाही, कारण सगळीच ऊस लावतात, कारखानदार मोठे व्हायला, शेतकरी काही मोठा झाला नाही. आणि मला खरोखरच अभिमान आहे, कुठलाही शेती संबंध नसताना RUDRANSH अकादमीच्या सरांनी आम्हाला शेतकरी म्हणून इथं बोलवलं आणि हे मान दिला आणि आमच्या पेरणीतून एक दहा शेतकरी तयार व्हावं ही माझी खरंच म्हणजे महालक्ष्मी चरणी प्रार्थना. आणि सगळ्यांचं मी शतशः आभारी आहे. आपल्या जे प्रायोजक आहेत त्यांचं पण मी शतशः आभारी आहे आणि सर्वांचे मी आभार मानतो.
धन्यवाद सर. हे RUDRANSH अकॅडमीचं व्यासपीठ आहे सर. इथं शेतकरी किंवा प्रतिष्ठित असा काही भेदभाव नसतो.
नमस्कार, मी ASHVINI JARAG. मी कोल्हापूरची, चिले कॉलनी ते माझं माहेर. मी मला शेतीतला शही माहीत नव्हता, ते आता मी अस्सल शेतकरी झाले आणि ते फक्त माझ्या मिस्टरांच्यामुळे झाले, कारण की तेच माझे गुरु आहेत. हे मी आज प्रत्येक पुरुषाच्या मागे जसा स्त्रीचा सहभाग असतो तसा स्त्रीच्या मागेही पुरुषाचा सहभाग असतो, हे यातून मी सांगू शकते. आणि दीपक सरांचे व RUDRANSH अकॅडमीचे मी शतशः आभारी आहे.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश
सर्व कलांचं प्राथमिक प्रशिक्षण एकाच छताखाली देणारी संस्था RUDRANSH AKADEMY कोल्हापूर. नृत्य, नाट्य, कला, संगीत, योग, फिटनेस.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.